The Daily Update News.
तेजोदीप नवविचार फाउंडेशन तर्फे मंजुषा खर्चे तेजोरत्न दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित. नाशिक येथील तेजोदीप नवविचार फाउंडेशन तर्फे भव्य करिअर मार्गदर्शन कार्यक्रमात कुमारी मंजुषा खर्चे हिला नृत्य, नाट्याभिनय आणि कला क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल तेजोरत्न दोन हजार पंचवीस या पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. मूळ यवतमाळ येथील कुमारी मंजुषा ही इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, पुणे विभागीय केंद्रात कार्यरत असून तिने एक तिने अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नृत्य स्पर्धांमध्ये भाग घेऊन पुरस्कार मिळवले आहे. नाशिक येथील उद्योजक शशिकांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमात तुषार चौधरी, अनंत वाघचौरे, सौ ज्योती लांडगे आणि सौ नेहा वाघचौरे या मान्यवरांनी मार्गदर्शन केले. नाशिक येथील भोळे मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमात फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश नेहते, उपाध्यक्ष योगेश कोलते आणि कार्यकारी मंडळातील सदस्य तसेच नाशिकमधील उद्योग, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची मोठी उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.